नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील सरसेनापती उमाबाई साहेब दाभाडे यांच्या नावाची शाळा म्हणजेच शाळा क्रमांक चार ही कन्या शाळा मोडकळीस आल्याने येथे शिकणाऱ्या एकशे पंचेचाळीस मुलींची गैरसोय होते. त्याबद्दल माजी उपनगराध्यक्षा वैशाली दाभाडे यांनी तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये निवेदन दिले आहे. त्यांच्या या निवेदनाची नगर परिषद प्रशासन दखल घेतंय का हे पाहणं इथं महत्त्वाचं ठरतं.
नमस्कार, मी वैशाली प्रमोद दाभाडे, माजी उपनगराध्यक्षा, तळेगाव दाभाडे नगर परिषद. विद्या विनयन शोभते या उक्तीप्रमाणे आपला पुणे जिल्हा हा विद्येचं माहेरघर आहे. विद्येचं माहेरघर असलेल्या या पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या हद्दीत असलेली जी आपल्या मावळ तालुक्याला भूषण म्हणून लाभलेल्या पहिला पहिल्या महिला सरसेनापती उमाबाई साहेब दाभाडे यांच्या नावाने सुरू असलेली शाळा क्रमांक चार या ही कन्याशाळा आहे आणि या कन्याशाळेमध्ये जवळजवळ एकशे पंचेचाळीस मुली शिकत आहेत. आणि ह्या मुली शिकत असताना मला असं वाटतं द दोन वर्षापूर्वी या शाळेची वास्तू जी आहे ती मोडकळीस आलेली होती आणि ही वास्तू मोडकळीस आल्यामुळे त्या शाळेला एक पर्यायी जागा म्हणून जिजामाता चौकातील व्यापारी संकुलमध्ये पर्यायी ही शाळा तिथे नेण्यात आली. परंतु आता मला असं वाटतं गेले दोन वर्ष झाले ही शाळा तिथेच भरत आहे, परंतु तिथे असलेली छोटीशी दुकानं त्या दुकानांच्या गाळ्यामध्ये वर्गखोल्या भरत आहेत. तर छोट्याशा त्या दुकानांच्या गाळ्यामध्ये मुलींना अपुरा असा सूर्यप्रकाश, हवा आणि त्या व्यापारी संकुलामध्ये पाण्याची सोय नसल्याने बऱ्याचशा अडचणी देखील त्या मुलींना तिथे सहन कराव्या लागत आहेत. आणि जिजामाता चौक हा अतिवर्दळीचा भाग असल्यामुळे कुठेतरी अभ्यास करत असताना किंवा व शिक्षिका शिकवत असताना त्यांचा शि अभ्यासावरती केंद्रित लक्ष केंद्रित करता येत नाही. अशा अनेक अडचणींना आज देखील माझ्या या सावित्रीच्या लेकी सामना करत आहेत. तर कुठेतरी असं वाटतं की त्या मुलींसाठी एकशे पंचेचाळीस हा आकडा म्हटलं तरी खूप जास्त आहे आणि ह्या मुलींसाठी कुठेतरी तळेगाव दाभाडे नगर परिषदेने अजून एक पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी की जेणेकरून त्या मुलींना कुठेही कुठल्याही प्रकारचा तारा त्रास सहन करावा लागणार नाही. तर मला असं वाटतं जर तळेगाव दाभाडे नगर परिषदेने पाहण्यामध्ये जर कोणतीही जागा नसेल किंवा पर्यायी जागा लवकरच उपलब्ध करून देता येत नसेल तर मला असं वाटतं की शासन निर्णयानुसार की आपण पहिली ते चौथी ही सकाळच्या दुपारच्या सत्रात आणि पाचवी ते दहावी ही सकाळच्या सत्रात शाळा जर भरवली तर निश्चितच या शाळा क्रमांक चार कन्या शाळेला जागा निश्चितच आपल्या जी मारुती मंदिरच्या येथील नगर परिषदेच्या ज्या मागच्या साईडला जी आपली शाळा क्रमांक पाच नथुभाऊ भेगडे शाळा तिथे एक, दोन, तीन आणि पाच या शाळा भरतात आहेत, तर त्या शाळेच्या वास्तूमध्ये देखील त्यांची सोय होऊ शकते. तर निश्चितच तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी या गोष्टीमध्ये स्वतः लक्ष घालून, तसेच माझी विनंती राहील की शिक्षणाधिकारी शिल्पाताई रोडगे यांनी देखील या प्रकरणामध्ये लक्ष घालून त्यांनी जर शासन निर्णयाप्रमाणे जर शाळेचा टायमिंग जर बदलला तर निश्चितच शाळा क्रमांक चारच्या मुलींना आपण त्वरितच न्याय देऊ शकतो. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.